नमस्कार, NEWS AAWAJ MAHARASHTRACHA 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान झाले. 23 नोव्हेंबर रोजी निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं आहे. महायुतीच्या 236 जागा निवडून आलेल्या आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कुठेही आपले खाते उघडता आले नाही. महायुतीबरोबर 5 ते 10 जागा जिंकेल असा अंदाज वर्तवण्यात आला होता, परंतु त्यांचा एकही उमेदवार जिंकून आला नाही. महायुतीमध्ये भाजप 136, शिंदे गट 56 आणि अजित पवार गटाला 39 जागांवर विजय मिळाला आहे. तर महाविकास आघाडीत ठाकरे गटाला 19, काँग्रेस 20 आणि शरद पवार गटाला अवघ्या 15 जागा मिळाल्या आहेत. मुंबईतील विजयी उमेदवार. मलबार हिल विधानसभा मतदारसंघातून मंगलप्रभात लोढा भाजप, बोरिवली विधानसभा मतदारसंघ संजय उपाध्याय भाजप, वडाळा विधानसभा मतदारसंघातून कालिदास कोळंबकर भाजप, कुलाबा विधानसभा मतदारसंघातून राहुल नार्वेकर भाजप, वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघातून आशिष शेलार भाजप, अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून मुरजी पटेल भाजप, कांदिवली विधानसभा मतदारसंघातून अतुल भातखळकर भाजप, अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघातून सना मलिक अजित पवार गट, माहीम विधानसभा मतदारसंघातून महेश सावंत ठाकरे गट, दहिसर विधानसभा मतदारसंघातून मनीषा चौधरी भाजप, वरळी विधानसभा मतदारसंघातून आदित्य ठाकरे ठाकरे गट, शिवडी विधानसभा मतदारसंघातून अजय चौधरी ठाकरे गट, विक्रोळी विधानसभा मतदारसंघातून सुनील राऊत ठाकरे गट, शिवाजीनगर मानखुर्द मतदारसंघातून अबू आझमी समाजवादी पक्ष, कुर्ला विधानसभा मतदारसंघातून मंगेश कुडाळकर शिंदे गट, मुलुंड विधानसभा मतदारसंघातून मिहीर कोटेचा भाजप, भायखळा विधानसभा मतदारसंघातून मनोज जामसुतकर ठाकरे गट, चेंबूर विधानसभा मतदारसंघातून तुकाराम काते शिंदे गट, कलिना विधानसभा मतदारसंघातून संजय पोतनीस ठाकरे गट, वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून हारून खान ठाकरे गट, जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून अनंत नर ठाकरे गट, अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघातून अमित साटम ठाकरे गट.
मुंबादेवी विधानसभा मतदारसंघातून अमीन पटेल काँग्रेस. वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून वरुण सरदेसाई ठाकरे गट. मालाड पश्चिम विधानसभा मतदारसंघातून अस्लम शेख काँग्रेस. दिंडोशी विधानसभा मतदारसंघातून सुनील प्रभू ठाकरे गट. गोरेगाव विधानसभा मतदारसंघातून विद्या ठाकूर भाजप. चारकोप विधानसभा मतदारसंघातून योगेश सागर भाजप. मागाठाणे विधानसभा मतदारसंघातून प्रकाश सुर्वे शिंदे गट. घाटकोपर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून राम कदम भाजप. घाटकोपर पूर्व विधानसभा मतदारसंघातून पराग शाह भाजप. भांडूप पश्चिम विधानसभा मतदारसंघातून अशोक पाटील शिंदे गट. विलेपार्ले विधानसभा मतदारसंघातून पराग अळवणी भाजप. चांदिवली विधानसभा मतदारसंघातून दिलीप लांडे शिंदे गट. सायन कोळीवाडा विधानसभा मतदारसंघ तमिळ सेल्वन भाजप.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.